बघा, ही बांध कोरण्याची कला अख्ख्या जगामध्ये, आपल्या भारतात आढळते. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या घरातली पोरं ज्यावेळेस पोटापाण्यासाठी शहरात जातात आणि शहरात थोड्याफार प्रमाणात स्थायिक होतात, पण काही जणांचं ज्यावेळेस आपल्या शेताकडे लक्ष नसतं, बांधाकडे लक्ष नसतं, त्यावेळेस आपले बांधभाऊ किंवा भाऊबंद हे आपल्या सोयीनुसार थोडा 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 बांध कोरतात आणि एक दिवस तो पोट भरायसाठी शहरात आलेला असतो, तो गावाला आल्यावर बघतो आपलं वावर कुठे हेच त्याच्या लक्षात येत नाही, कारण वावराच्या मधली जी खून असते, बांध, तो बांधच गायब झालेला असतो बघा. अशी परिस्थिती. त्यामुळं मध्ये मध्ये आपल्या बांधाव, आपल्या शेताव, आपल्या रानाव, आपल्या तुकड्याव, वावरावर लक्ष ठेवलं पाहिजे.